सर्वांना नमस्कार. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण साठी नाव नोंदणीची प्रक्रिया दिनांक 15 एप्रिल 2025 पासून ते 25 एप्रिल 2025 पर्यंत ही सुरू राहणार आहे. मग ही नाव नोंदणी प्रक्रिया कशी करावी याबाबत परिषदेच्या संकेतस्थळावर यापूर्वीच एक मार्गदर्शक PDF स्वरूपामध्ये उपलब्ध करून दिलेले आहे, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून, या मार्गदर्शक व्हिडिओच्या माध्यमातून अधिकचं मार्गदर्शन इथे केलं जात आहे. तर पत्रामध्ये सूचनापत्र परिषदेने यापूर्वीच निर्गमित केलेलं आहे. त्यानुसार परिषदेच्या संकेतस्थळावर म्हणजे maa.ac.in म्हणजे www.maa.ac.in या संकेतस्थळावर गेल्यानंतर प्रशिक्षणे नावाची ही टॅब आहे. या टॅबवर गेल्यानंतर वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण यावर क्लिक केलं की आपल्याला हे याप्रमाणे वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण एप्रिल मे 2025 या शीर्षकाखाली दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी परिषदेमार्फत निर्गमित करण्यात आलेलं प्रशिक्षण नावनोंदणीचं सविस्तर सूचनापत्र आपल्याला इथे दिसून येतं. तरी माझी सर्व पात्र शिक्षकांना विनंती आहे की जेही वरिष्ठ वेतनश्रेणी अथवा निवड वेतनश्रेणी प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी करण्यासाठी पात्र असे शिक्षक आहेत त्यांनी हे सूचनापत्र काळजीपूर्वक प्रथमतः वाचणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला मनात असणाऱ्या शंका किंवा नावनोंदणी करताना कोणतीही अडचण तुम्हाला येणार नाही. तर यामध्ये सर्वप्रथम दिल्याप्रमाणे प्रशिक्षणाच्या नावनोंदणी करता आपण परिषदेचे जे संकेतस्थळ आहेत www.maa.ac.in या संकेतस्थळावर जाऊन आत्ता आपण ज्याप्रमाणे आलो त्यानुसार. दुसरी महत्त्वाची सूचना आहे की 30 एप्रिल 2025 पर्यंत ज्यांना वरिष्ठ वेतन श्रेणीचा प्रशिक्षण करायचं आहे अशा शिक्षकांची 12 वर्ष अर्हताकारी सेवा पूर्ण होणं गरजेचं आहे, अनिवार्य आहे. त्याचबरोबर ज्यांना निवड वेतन श्रेणीच्या प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी करायची त्यांना 30 एप्रिल 2025 पर्यंत 24 वर्ष अर्हताकारी सेवा अनिवार्य आहे. यापूर्वी मी सांगितल्याप्रमाणे 15 एप्रिलपासून ते 25 एप्रिलपर्यंत संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, 25 एप्रिल संध्याकाळी 6 वाजेपर्यंत नोंदणी प्रक्रिया सुरू राहणार आहे.
तर ही नोंदणी करत असताना कोणाकोणासाठी आहे, तर प्राथमिक गट, प्राथमिक गटामध्ये इयत्ता पहिली ते चौथी, इयत्ता पहिली ते पाचवी, पहिली ते सातवी, इयत्ता पहिली ते आठवी किंवा सहावी ते आठवी, जसा तुमचा शाळेचा प्रकार आहे त्यानुसार. माध्यमिक गटामध्ये इयत्ता नववी ते दहावीला अध्यापन करणारे शिक्षक, उच्च माध्यमिक गटात इयत्ता 11वी व 12वी आणि चौथा गट आहे तो अध्यापक विद्यालय गट. अशा प्रकारे आपणास सर्व महत्त्वाचं हे सूचनापत्र अगदी काटेकोरपणे आणि काळजीपूर्वक वाचणं गरजेचं आहे. आता या नाव नोंदणीसाठी सर्वात महत्त्वाचा घेतलेला बेस पॉइंट असा आहे की यामध्ये शालार्थ प्रणाली, सेवार्थ प्रणाली, शालार्थ प्रणालीच्या माध्यमातून ज्या शिक्षकांचे पगार होतात अशा सर्व शिक्षकांचा शालार्थ ID घेऊन त्याच्या माध्यमातून सर्व डेटाबेस हा इंटिग्रेट केला गेलेला आहे. त्यामुळे सर्व शिक्षकांना विनंती आहे की आपण ज्या प्रणालीवर म्हणजे शालार्थ प्रणालीवर जर आपण आहात तर आपला सर्व शालार्थ प्रणालीवरची माहिती ही अद्ययावत असणं गरजेची आहे. ज्या प्रकारे बृहन्मुंबई महानगरपालिकेचं स्वतःचं एक BMCचं पोर्टल आहे स्टाफ IDचं, त्या स्टाफ IDवर देखील BMC पोर्टलवर ज्यांची नाव नोंदणी आहे किंवा BMC पोर्टलच्या अंतर्गत ज्यांचं पगार होतो अशा शिक्षकांनी ज्यांना BMCचा स्टाफ ID आहे अशांनी आपली सर्व महत्त्वाची बेसिक माहिती ही तिथे अपडेट करायची. त्याचबरोबर सेवार्थ प्रणालीमध्ये केवळ आदिवासी विकास विभागातील शिक्षकांचा इथे समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे इतर शालार्थ प्रणालीवर जे जे शिक्षक आहे त्यांनी आपल्या शालार्थ प्रणालीवर जाऊन स्वतःचं आपलं नाव इंग्रजीत आहे तिथे, पण फक्त ते मराठीमध्ये देवनागरी लिपीमध्ये अचूक नोंदवायचे. नाव यासाठी अचूक नोंदवायचे कारण हेच नाव तुमचं जे तुम्ही नोंदवाल तेच नाव तुमच्या प्रमाणपत्रावर येणार आहे, त्यामुळे ते अचूक नोंदवायचे. यानंतर सर्वात महत्त्वाचं, तुमची व्यावसायिक अर्हता असेल एखादी वाढवलेली तर ती नोंदवायची, शैक्षणिक अर्हता वाढवलेली असेल तीही देखील अद्ययावत करून घ्यायची. त्याचबरोबर महत्त्वाचं सर्वात म्हणजे आपला कार्यान्वित असलेला सुरू असलेला मोबाईल क्रमांक जर तिथे योग्य असेल तर तसाच ठेवा, बदलायचा असेल तर तो बदल करून घ्या. ईमेल ID देखील जो कार्यान्वित आहे आणि तुम्ही त्याचा वापर करताय असा ईमेल ID तिथे नोंदवा, जेणेकरून या प्रशिक्षणाची सर्व अद्ययावत माहिती अगदी नोंदणी प्रक्रियेपासून ते पूर्ण तुमचे प्रशिक्षण प्रमाणपत्र मिळेपर्यंतची सर्व माहिती ही तुमच्या ईमेल IDवर येणार आहे. त्यामुळे ईमेल ID या सर्व बाबी व्यवस्थित नोंदवणं तुम्ही गरजेचं आहे.
अशा प्रकारे हे सर्व सूचनापत्र एकदा व्यवस्थित वाचलं, त्यातल्या सूचनांचं पालन केलं की तुम्हाला सर्व ही माहिती भरण्यासाठी अगदी सोपं जाणार आहे. इथे तुम्हाला या पहिल्या पेजवर मुखपृष्ठावर ऑनलाईन नोंदणी कशी करायची याची एक सविस्तर माहिती पुस्तिका दिलेली आहे. हा व्हिडिओ देखील इथे अवेलेबल करून दिलेला आहे. त्याचबरोबर जे शिक्षक शालार्थ प्रणालीच्या माध्यमातून माहिती आपली अद्ययावत करू इच्छितात, इथे क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुम्ही शालार्थ प्रणालीच्या पोर्टलवर जाणार आहात, जिथे तुम्ही तुमची शालार्थ प्रणालीची सर्व माहिती अपडेट करून घेऊ शकता. त्याचबरोबर BMC portal जे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत कार्यरत शिक्षक आहेत त्यांना जर स्वतःची माहिती बदलायची, काही चेंज करायची असेल, अद्ययावत करायची असेल तर इथे क्लिक केलं की आपण इथे अशा प्रकारे डिरेक्टली कुठे जाणार आहोत, BMC पोर्टलवर जाणार आहोत. दुसरी गोष्ट, इथे शालार्थवर क्लिक केलं की अशा प्रकारे तुम्ही शालार्थवर जाणार आहात. तर अशा प्रकारची सर्व माहिती इथे दिलेली आहे. ही सर्व माहिती घेतल्यानंतर किंवा सर्व माहिती तुम्ही शालार्थ प्रणालीवर असाल तर शालार्थ प्रणालीमध्ये सर्व माहिती अद्ययावत केली तुमची. बृहन्मुंबई महानगरपालिकातील शिक्षक असाल तर ती माहिती तुम्ही तिथे तुमच्या पोर्टलवर अपडेट करायचे किंवा सेवार्थमधले आदिवासी विकास विभागातले जे शिक्षक आहेत त्यांनी आपल्या ठिकाणी आपली माहिती अद्ययावत करायची आणि नंतरच प्रशिक्षणार्थ्यांनी नोंदणी प्रक्रियेसाठी सुरुवात करायची. तर आपण नोंदणी प्रक्रियेला सुरुवात करणार आहोत. जस्ट इथे आपल्याला एक क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा डॅशबोर्ड तुम्हाला येतो. तर सुरुवातीचा जो डॅशबोर्ड आहे त्यामध्ये Shalarth ID, Sevarth ID, BMC ID, staff ID असलेल्या शिक्षकांसाठी या माध्यमातून जर माझ्याकडे शालार्थ ID आहे तर मी काय करणार आहे, मी ज्या प्रशिक्षण श्रेणीसाठी पात्र आहे तिथे जाणार आहे. माझी 12 वर्ष अर्हताकारी सेवा पूर्ण आहे तर मी वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी जाणार आहे किंवा निवड वेतन श्रेणी जर माझी 24 वर्ष अर्हताकारी सेवा पूर्ण असेल तर. तर ज्यांना शालार्थ ID आहे, जे आदिवासी शिक्षक सेवार्थ IDच्या अंतर्गत येतात किंवा जे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत ज्यांना BMC staff ID आहेत, अशा ID असणाऱ्या सर्व शिक्षकांसाठीची ही पहिल्या टॅबमधली नोंदणी प्रक्रिया आहे. इथे तुम्हाला खालची दुसरी टॅब दिसत असेल ज्यामध्ये इतर सर्व पात्र परंतु शालार्थ ID, Sevarth ID किंवा BMC staff ID नसलेल्या शिक्षकांसाठी, म्हणजे केवळ फक्त दोनच येत आहेत त्याच्यामध्ये, समाज कल्याण विभाग सर्व शिक्षक आणि नागपूर मनपाच्या शिक्षण विभागाच्या अंतर्गत केवळ प्राथमिक शिक्षक आहेत ज्यांना शालार्थ ID अजून अलॉट झालेला नाहीये, त्यामुळे नागपूर मनपा शिक्षण विभागाच्या अंतर्गतल्या शिक्षकांसाठीची ही नोंदणी प्रक्रिया या माध्यमातून इथून केली जाणार आहे. समाज कल्याण विभाग आणि नागपूर मनपा शिक्षण विभागाच्या केवळ प्राथमिक शिक्षकांसाठीची ही नोंदणी आहे. तर सुरुवातीला आपण इथे ज्यांच्याकडे शालार्थ आहे अशा माध्यमातून आपण सुरुवात करणार आहोत. तर मी इथे वरिष्ठ वेतन श्रेणीच्या याच्यावर क्लिक केलंय. अगदी युजर फ्रेंडली असं हे पोर्टल आहे. पहिलं आहे आपल्याला इथे आपला ID प्रकार नोंदवा. इथे ड्रॉपडाऊनचं चिन्ह दिसतंय, याच्यावर क्लिक केलं की अशा प्रकारे तीन ड्रॉपडाऊन दिसतात, शालार्थ ID, BMC staff ID आणि सेवार्थ ID. आता आपण कोणत्या प्रणालीतून पगार घेता किंवा कोणत्या प्रणालीवर तुमची यापूर्वीचं ID आहे तो ID तुम्ही निवडणार आहेत. मी जर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गतला कार्यरत शिक्षक आहे तर मी ते निवडणार. सेवार्थ ID मध्ये फक्त आदिवासी विकास विभागाचा शिक्षक असेल तर मी सेवार्थ ID निवडणार. मी शालार्थ ID, माझ्याकडे शालार्थ ID आहे म्हणून मी शालार्थ ID निवडला. मला इथे माझा शालार्थ ID अचूक असा मला माझा शालार्थ ID नोंदवायचा आहे, जेणेकरून मी पुढील प्रक्रियेसाठी जाणार आहे. मी अशा प्रकारे माझा अचूक असा शालार्थ ID इथे नोंदवला आहे. जर माझं काही गोष्टी अद्ययावत नसतील, जसं माझा मोबाईल क्रमांक असेल किंवा माझा ईमेल ID विशेषतः अजूनही तिकडे नोंदवलेला नाही किंवा माझं देवनागरी लिपीत माझं शालार्थवर माझं नाव नोंदवलेलं नाही, तर ज्यावेळी मी एंटरवर क्लिक करणार आहे त्यावेळी इथे या ठिकाणी मला लाल रंगामध्ये ते नोटिफिकेशन देणार आहे की माझं शालार्थवर माझं अजून देवनागरीमध्ये नाव नाही. तरी मी मग अशा वेळी मी काय करायचंय, तर मला इथून पुढे जाता येणार नाही, म्हणून मी काय करायचंय तर पुन्हा इथे मूळ पेजवर मुखपृष्ठावर जाऊन शालार्थ प्रणालीवर जायचंय आणि मला माझं लॉग इन करून तिथे मला माहिती अद्ययावत करायची, जेणेकरून सर्व माहिती अद्ययावत झाल्यानंतर माझा मी अचूक शालार्थ ID टाकला आणि प्रविष्ट करावर क्लिक केलं की अशा प्रकारचं पेज आपल्याला ओपन होणार आहे. यामध्ये दिलेल्या सूचनांचं काटेकोर वाचन करायचंय, काळजीपूर्वक वाचन करायचंय. तर अशा प्रकारचं मला माझा मेल ID इथे माझा सुरुवातीला दिसणार आहे. हा माझा मेल ID आहे. हा माझा मेल ID इथे मास्किंग केलेला मला दिसत आहे. तर तो मास्किंग केलेला मेल ID मी इथे व्यवस्थित पाहणार आहे आणि मी सेंड OTP वर क्लिक करणार आहे. जसा मी सेंड OTP वर क्लिक केला तसा मला इथे नोटिफिकेशन आलं की माझा OTP send झालाय. कुठे झालाय तर माझ्या ईमेलवर झालेला आहे. तर मी माझा ईमेल ID open केला, ज्या ईमेल ID मध्ये माझा OTP इथे असा आलेला आहे, बघू शकता आपण. हा OTP just मी कॉपी केला आणि इथे पेस्ट केला. व्हेरीफायवर क्लिक केलं की OTP verified successfully असं ना येत आहे. आता हा माझा मोबाईल नंबरची मला 4 अंक इथे दाखवण्यात आलेली आहेत. हे 4 अंकावर मी सेंड OTPवर क्लिक केलं की OTP send successfully. तुमचा कार्यान्वित असणाऱ्या मोबाईल क्रमांकावर हा OTP जाणार आहे. हा OTP गेल्यानंतर इथे 5 मिनिटाचा एकूण अवधी दिलेला आहे. त्या 5 मिनिटाच्या अवधीमध्ये तुम्हाला इन्स्टंटली हा मॅसेज येतो OTPचा. तो OTPचा मॅसेज फक्त आपण तो 4 अंकी OTP टाकणार आहे आणि व्हेरीफायवर क्लिक करणार आहे. माझे दोन्ही जी ईमेलवरचे आणि मोबाईलवरील OTP हे व्हेरीफाय करून घेतलेले. आता आपण पुढे जाऊया. नेक्स्टवर गेल्यानंतर मला इथे ग्रे रंगामध्ये, ग्रे कलरमध्ये ही सर्व माहिती दाखवली जाते. ही माहिती अनएडिटेबल आहेत, म्हणजेच याच्यामध्ये कोणताही बदल करता येणार नाही. ही सर्व माहिती आपल्या शालार्थवरून घेतलेली. म्हणूनच आपण सुरुवातीला सांगत आहोत की आपली सर्व माहिती आपण ही सर्वात प्रथम आपल्याला काय करणं गरजेचं आहे, तर शालार्थवर अद्ययावत करणं गरजेचं आहे. त्यामुळे शालार्थवर जी माहिती आपण भरतो ती इथे सगळी ग्रे रंगामध्ये फ्रीज असणार आहे. आता इथे मला विचारलंय की आपणामार्फत मराठीमध्ये, म्हणजे मला माझं नाव किंवा माझ्या शाळेचं नाव जसं इथे नोंदवलं जाईल तसंच माझ्या प्रमाणपत्रावर येणार आहे. प्रशिक्षणाचं प्रमाणपत्र जे प्रशिक्षणांती दिलं जाणार आहे त्या प्रशिक्षण प्रमाणपत्रासाठीचं शाळेचं नाव असेल किंवा माझं स्वतःचं नाव असेल हे मला अचूक नोंदवणं गरजेचं आहे. हे वरील माझं हे मराठीतील नाव माझ्या शालार्थ प्रणालीवरून किंवा ज्या मी प्रणालीवर आहे त्या प्रणालीवरून मी आपोआप येणार आहे. त्यामुळे तिथे देखील अद्ययावत करताना अचूक करणं गरजेचं आहे. तशाच प्रकारे आता मी माझ्या शाळेचं नाव देखील इथे अद्ययावत मराठीमध्ये आपल्याला विचारलंय शाळेचं नाव देवनागरी लिपीत म्हणजे मराठीमध्ये नोंदवा. मग मी माझं शाळेचं नाव इथे नोंदवत आहे.
अशा प्रकारे आपल्याला मराठीमध्ये आपलं नाव, शाळेचं नाव हे नोंदवायचं आहे. त्यानंतर मला प्रशिक्षण साहित्य कोणत्या भाषेत हवे आहे ते प्रशिक्षण साहित्य मी नोंदवणार आहे की मला प्रशिक्षणाचं जे साहित्य, वाचन साहित्य उपलब्ध करून दिलं जाणार आहे ते मला कोणत्या भाषेमध्ये हवं आहे हे देखील इथे आपल्याला घेता येणार आहे. तर मी अशा प्रकारे मराठी निवडलं. मला जी भाषा आवश्यक आहे त्याप्रमाणे मी भाषेची निवड करणार आहे. मला कोणत्या भाषेत हवं आहे त्यानुसार मी भाषेचा निवड केलेली आहे. इथपर्यंत भरला. आपण पात्र असणाऱ्या प्रशिक्षण गटाची निवड करा. आता पत्रामध्ये नमूद केल्याप्रमाणे एकूण 4 गट दिलेले, प्राथमिक गट, माध्यमिक गट, उच्च माध्यमिक गट आणि अध्यापक विद्यालय. प्राथमिक गटामध्ये पत्रामध्ये, सूचना पत्रामध्ये नमूद केल्याप्रमाणे माझा शाळेचा जो वर्ग आहेत, म्हणजे प्राथमिक गटामध्ये कोण कोण येतं तर इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिकवणारे सर्व शिक्षक. मग माझी शाळा पहिली ते आठवी असेल, पहिली ते पाचवी असेल किंवा 6 ते 8 असेल, अशा प्रकारे कोणतीही तर ती प्राथमिक गटामध्ये मोडते. माध्यमिक गटामध्ये 9वी ते 10वी असेल. उच्च माध्यमिक गटामध्ये पत्रामध्ये नमूद केल्याप्रमाणे, जसं या पत्रामध्ये तुम्ही इथे बघू शकता, इथे सविस्तर इथे नमूद केलेले आहेत वर्ग. माध्यमिक गट 9वी ते 10वी, उच्च माध्यमिक गट 11वी 12वी, अशा प्रकारचे हे सर्व गट आहेत. आता इथे एक दुसरं सांगायचं आहे मला की मी अध्यापक विद्यालय गटातील असेल किंवा माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक गटातील कला शिक्षक किंवा क्रीडा शिक्षक असेल तर ती मी त्या माध्यमिक गट किंवा उच्च माध्यमिक गट किंवा अध्यापक विद्यालय गट कोणत्याही एक तिन्हीपैकी ज्या गटामध्ये मी कार्यरत आहे, जर मी अध्यापक विद्यालयातील एक गटातील शिक्षक आहे आणि मी कला शिक्षक आहे तर मला होयवर इथे आपण कला शिक्षक आहात का, तर होयवर क्लिक करायचे आणि पुढे जायचे. किंवा मी जर क्रीडा शिक्षक असेल तर होयवर क्लिक करणार. मी उच्च माध्यमिक गटातील कला शिक्षक आहे तर कला शिक्षकावर अशा प्रकारे क्लिक करणार आहे. तर मी सद्यस्थितीमध्ये अशा प्रकारे माध्यमिक गट असेल, उच्च माध्यमिक गट असेल आणि अध्यापक विद्यालय गट यामध्ये आपण कला शिक्षक व शारीरिक शिक्षकांचा समावेश देखील या प्रशिक्षणामध्ये करून घेत आहोत. तर मी प्राथमिक गटावर क्लिक केलं. प्राथमिक गटावर क्लिक केल्यानंतर आपण या प्रणालीमध्ये पुन्हा एकदा विचारतोय की तुम्ही आतापर्यंत भरलेली माहिती किंवा इथे वर दाखवलेली माहिती तुमची अचूक असेल तरच तुम्ही पुढे जा. आणि जर तुम्हाला यामध्ये काही बदल करायचा असेल तर पुन्हा आपण शालार्थमध्ये जर आपण असाल तर शालार्थ प्रणालीवर जाऊन आपण ती माहिती अद्ययावत करायची किंवा इतर सेवार्थामध्ये असेल तर सेवार्थवर किंवा BMC पोर्टलवर, ज्या पोर्टलवर तुम्ही तुमची माहिती आहे तिथे जाऊन तुम्ही ती अद्ययावत करू शकता. तर ही सर्व आपली माहिती नोंदणी चांगली पूर्ण झालेली आहे. त्यानुसार मी आता वरीलप्रमाणे माहितीचा हा जो चेकबॉक्स आहे, वरीलप्रमाणे नमूद केलेली माहिती मी तपासली असून मला मान्य आहे, हे एवढं टाकतो आणि मी पे अँड सेव्हवर क्लिक करणार आहे. तर पे अँड सेव्हवर क्लिक केल्यानंतर थोड्याच वेळामध्ये अशा प्रकारे तुम्हाला इथे प्रशिक्षण तुमची नोंदणी पूर्ण होण्याच्या दृष्टीने आता प्रशिक्षण शुल्क भरण्याच्या गोष्टीकडे आपण आलेलो आहोत. तर इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन दाखवलं जात आहे. तुमचं प्रशिक्षण शुल्क बाय डिफॉल्ट 2000 रुपये इथे दिसत आहेत. तुमचा नोंदणी केलेला नंबर म्हणजे जो तुमचा शालार्थवर नोंदणी असलेला क्रमांक आहे, मोबाईल क्रमांक, हा तुमचा इथे येतोय. आता इथे विविध पर्याय तुम्हाला शुल्क भरणा करण्यासाठी, प्रशिक्षणाचे शुल्क भरणा करण्यासाठी देण्यात आलेले आहेत. मग त्यामध्ये कार्ड्सच्या माध्यमातून तुम्ही इथे तुमचं डेबिट कार्ड असेल, क्रेडिट कार्ड असेल याचा वापर करून तिथे करू शकता. नेट बँकिंगचा वापर करू शकता. त्याचबरोबर नेट बँकिंगमध्ये हे सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला दिलेल्या आहेत. वॉलेटवर क्लिक केलं की जास्त युजर्स हे आपले UPI users असतात, त्या अनुषंगाने फोनपे वगैरे गुगल पे इथे दिलेले आहेत. इथे आता फोनपेवर क्लिक केलं की तुम्हाला इथे फोनपेवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे इथे एक QR code दिला जाणार आहे फोनपेवर क्लिक केल्यानंतर, आणि तिथे एक QR code दिला जाईल आणि त्या QR कोडच्या खाली तुम्हाला गुगल पे किंवा कोणत्याही UPIच्या माध्यमातून तो QR code scan करून तुम्ही हे सगळं तुमचं पेमेंट इथे करू शकता. तर अशा प्रकारची ही प्रणाली आहे. ही थोडक्यात इथे सांगण्याचा मी प्रयत्न केला. आता हे इथे पेमेंट झाल्यानंतर इथे एक सांगायचं राहून गेलं की पूर्ण आपलं पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला याच पोर्टलच्या माध्यमातून तुम्ही नोंदणी केलेली सर्व माहिती ही तुम्हाला PDF स्वरूपामध्ये एकदा पुन्हा एकदा इथे दाखवली जाणार आहे आणि तसाच त्याचा स्क्रीनशॉट किंवा रजिस्ट्रेशन आपलं सक्सेसफुल झाल्याचं बघा इथे तुम्हाला दिसत असेल. मी रजिस्ट्रेशन पूर्ण किंवा माझं पेमेंट पूर्ण झाल्यानंतर पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर मला अशा प्रकारचा मॅसेज येतो. सर्वात प्रथम दोन मॅसेज मला येतात. एक, माझं पेमेंट सक्सेसफुल झालं, मी माझे 2000 रुपये भरले, त्याचा एक स्क्रीनशॉट ज्यामध्ये पेमेंट ID येतो, म्हणजे ट्रान्झॅक्शन ID, किती वाजता आणि कोणत्या तारखेला पेमेंट केलं त्याचं येतं, मोबाईल नंबर वगैरे येतं आणि काही या सगळ्या गोष्टी इथे दाखवल्या जातात. त्याचबरोबर परिषदेच्या मार्फत तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झाल्याचं ही PDF तुम्ही त्या पोर्टलवर पण डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर बाय डिफॉल्ट ही तुम्हाला इथे तुमचा ज्याची नोंदणी झाली त्याचा नोंदणी क्रमांक इथे तुम्हाला अलॉट होणार आहे. तो नोंदणी क्रमांक, ही जी PDF आहे ही PDF अतिशय व्यवस्थित काळजीपूर्वक जतन करून ठेवायची, कारण ज्यावेळी तुम्हाला प्रशिक्षण घ्यायला जायचं आहे त्यावेळी तुम्हाला हा नोंदणी क्रमांक खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे प्रशिक्षण ची नावनोंदणी पूर्ण झाली की तुम्हाला तिथे PDF download करता येणार आहे आणि PDF download केल्यानंतरही तुम्हाला तुमच्या नोंदणी केलेल्या ईमेलवर अशा प्रकारचा ईमेल येणार आहे, ज्यामध्ये तुमचा रजिस्ट्रेशन ID जो असेल, नोंदणी क्रमांक तो दिला जाईल, तुम्ही कोणत्या शालार्थ IDवरून नोंदणी केली ते दिलं जाईल, तुम्ही कोणत्या प्रशिक्षण प्रकारासाठी निवड केली, कोणत्या गटासाठी निवड केली, हे सगळी डिटेल तुम्हाला दिली जाईल, किती वाजता पेमेंट केलं, ट्रान्झॅक्शन ID काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे मेलला देखील उपलब्ध होणार आहेत. तर अशा प्रकारे अगदी युजर फ्रेंडली असं हे पोर्टल नावनोंदणीचं केलेलं आहे. त्यामुळे सर्वांना पुन्हा एकदा नावनोंदणीसाठी सर्व पात्र शिक्षकांना मी शुभेच्छा देतो आणि प्रशिक्षणासाठी त्याचबरोबर नावनोंदणीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.